दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गेल्या दोन महिन्यापासून त्र्यंबकेश्वर तालुक्यातून इलेक्ट्रिकल ट्रान्सफॉर्मर चोरी गेल्याच्या घटना घडत आहेत. त्यातच अजून भर म्हणून तालुक्यातील बोरीची वाडी परिसरात देखील ट्रान्सफॉर्मरची चोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. मात्र दक्ष नागरिकांमुळे या चोरी करणाऱ्या चोराला पकडण्यात यश आलंय. याबाबत अधिक माहिती ग्रामस्थांनी दिली आहे.
रात्री एकच्या सुमारास लाईट गेली. लाईट गेल्यानंतर आम्हाला डाऊट आला. इथं ऑलरेडी पहिल्याच चार पाच डिप्या चोरीला गेलेल्या होत्या. त्याप्रमाणे आम्ही बाहेर येऊन लाईट चेक केली तर आजूबाजूची सर्व लाईट होती. सर्व लाईट असताना आमचीच लाईट का गेली म्हणून आम्ही गावातील मधुकर चाळे आणि आमचे ड्रायव्हर यशवंत चाळे यांना फोन करून बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर ते गावातून अजून दोन चार जण आलेत. त्यांनी आमच्या डी पीवर जाऊन चेक करण्याचा प्रयत्न केला तर तिथं ऑलरेडी डी पीवर दोघं तिघे जणं हे डी पी काढून, दिवं चोरून, दिवं तोडून हे डी पी चोरण्याचा प्रयत्न करत होते. अशा रीतीनं त्यांनी तो पळण्याचा प्रयत्न झाला आणि त्यांनी क-, तार कंपाऊंडवरून उडी टाकताना त्याचा पाय मोडून गेला. पाय मोडताना रात्रभर तो तिथंच राहिला. आम्ही लोक पण हे आमचे ड्रायव्हर वगैरे हे पण तिथंच सेकोटी करून सेकत होते. ते सकाळी सहा वाजता घरी आले. सहा वाजेनंतर तो जो पडलेला होता तो रस्त्यावर हळूहळू, त्याला चालता येत नव्हतं, चालत आला आणि तो म-, मोटरसायकलला हात देत म्हणायला लागला की मला सोडून द्या, माझा पाय मोडलेला आहे. पण आम्हाला डाऊट आल्यामुळं आम्ही परत गावातल्या लोकांना फोन केला आणि त्याला धरून आमच्या इथे आणले. धरून आणल्यानंतर त्याच्याकडं पकड वगैरे सर्व डी पी चोरण्याचं सर्व साहित्य मिळाले. नंतर आम्ही पोलिसांना बोलून सर्व त्याचं सनदशीर रीतीनं पोलिसांच्या ताब्यात देऊन टाकले.
सांगितलं आणि कोणत्याही प्रकारचं यांना सो सोडण्यात नाही येऊ. त्यांच्यासोबत सोबत जे बी कोणी साथीदार आहेत त्यांना पण मध्ये घेतलं पाहिजे. ही त्यांनी व्यवस्थित कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचं सहानुभूती न करता त्यांच्यावर कडक कडक कारवाई केली पाहिजे, ही आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे.
सर्वात जास्त मसाळ साहेबांचं त्याच्यामध्ये प्राधान्य राहील. त्यांनीच आज अं, रात्री एक वाजेच्या सुमारामध्ये लाईट गेली होती. त्यांनी त्यांनी पाहिलं तर आजूबाजूला अंधार होतं, त्याच्यामुळे बोरीची वाटते काय ते बाबा त्यांचं चाळे बाब मधू बाबा चाळे यांनी चार पाच जणांना बोलवून डीपीकडे गेले ते आणि तिकडं पाहिलं तर ते चोर होते तिकडं.
चाळे चाळे.
मग त्यांनी ते पकडले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले.
त्र्यंबकेश्वर तालुक्यात अधिक नागरिक विविध समस्येने त्रस्त आहेत. त्यातच गेल्या दोन महिन्यांपासून इलेक्ट्रिकल ट्रान्सफॉर्मरची चोरी होत असल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण दिसून येत होते. तसेच विद्युत समस्येला देखील सामोरे जावे लागत होते. मात्र आता या चोराला पकडण्यात यश आल्याने नागरिक समाधान व्यक्त करतायत. या प्रकरणी वाडीवऱ्हे police पुढील तपास करीत आहेत. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.